सर, आमच्या भागात एका उमेदवाराला आहे ना सहानुभूतीची लाट चालू आहे. तर सहानुभूती म्हणून एखाद्याला मतदान करायचं का नाही, तुमचं काय मत आहे?
तो उमेदवार जर योग्य असेल ना, तो चांगला आहे, देशासाठी चांगला आहे, तो काहीतरी कर्तृत्वान छान गोष्टी करेल, तर नक्की मत द्या त्याला. पण फक्त सहानुभूती म्हणून, अरे साधा एक प्रश्न आहे, तुम्ही मुलाला ज्यावेळी शाळेत घालायला चाललाय किंवा कॉलेजमध्ये घालायला चाललाय, नाही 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 राव, त्यांचे प्रिन्सिपल बिचारे गरीब माणूस आहेत, खूप असेच, त्यांना खूप सहानुभूती आहे म्हणून मी माझ्या पोराला घालीन. करतं का रे कुणी असं? नाही म्हणेल. सहानुभूतीचं काय करू, माझ्या पोराच्या भविष्याचा प्रश्न आहे. तसंच हा आपल्या देशाच्या, आपल्या राज्याच्या, आपल्या राष्ट्राच्या भविष्याचा प्रश्न आहे. सहानुभूतीच्या फक्त जीवावरती वोटिंग करू नका. वोटिंग तरच करा जर तो पुढचा कॅपेबल असेल आणि तो त्या देशासाठी, राष्ट्रासाठी उत्तम असेल आणि खरंच स्वतःच्या कर्तृत्वावरती पुढची पाच वर्ष आपल्या सर्वांसाठी काहीतरी चांगलं करायची इच्छा, धमक आणि सामर्थ्य त्याच्यात असेल तरच वोटिंग करा त्याला.